राज्यावर आणखीन एक संकट येऊ घातले, ते म्हणजे पाणी टंचाईचं. राज्यात पाणी टंचाईची चाहूल आत्तापासूनच जाणवायला सुरुवात झाली आहे. राज्यातील तब्बल चौदा जिल्ह्यांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. महाराष्ट्रातील सहाशे सव्वीस गावं आणि तांड्यांवर टँकरनं पाणी पुरवठा करावा लागत असून एप्रिलच्या सुरुवातीलाच ही स्थिती आहे. आत्ता टँकरचा आकडा हा शंभरी पार गेला आहे. पाणी पुरवठा विभागानं दिलेल्या आकडेवारीनुसार राज्यात एकशे अठ्ठ्याहत्तर टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. पाहुयात राज्यातील पाणी टंचाईची आत्ताची स्थिती काय.
पाऊस नाही, पाणी नाही.
लय बिकट परिस्थिती आहे इथं. तुम्ही असं एक वेळ जेवून जावा म्हणणार, पण पाण्याची लय अडचण.
जिथं जाईल अं, मुली बघाय तिथं बोलतायत की तुम्हाला जमीन किती आहे, बरं पाणी आहे का, बागायत आहे का?
हा, आम्ही कुठे हिरीत मरायचं का?
आम्ही दोन दोन तीन तीन किलोमीटरहून पाणी आणतो.
एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच राज्यावर पाणी टंचाईचं संकट ओढावलंय. शेकडो गावांमध्ये नद्या, विहिरी, हातपंप सगळे कोरडे ठाक पडले आहेत. कुठे पाण्यासाठी महिलांची पायपीट सुरू झाली आहे, तर कोणी गाव सोडून थेट शेतातच संसार मांडलाय. भर उन्हात डोक्यावर हंडे घेऊन पाण्यासाठी वणवण भटकावं लागतंय.
क्या परिस्थिति है प- पानी की, क्या दिक्कत है?
पानी नहीं, हमारे घर कुछ चालू है, हमारे को पानी नहीं, कुछ नहीं। हम क्या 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 करना, हमारे को पानी नहीं, जितभर नहीं पानी नहीं, हमारे घर को का पानी नहीं। और का से का लाना हम पानी, हाँ? ग- गा- घर को काम हमारा बंद हो गया, पानी नहीं तो।
ताई, मला काय सांगाल की काय पाण्याची परिस्थिती तुमच्या गावात? किती दिवस झाले नळाला पाणी नाही आलेलं आणि आता मग तुम्ही पाण्याचं नियोजन कसं करता किंवा पाणी कुठून भरता?
आम्हाला पंधरा दिवस तीन हप्ते झाले तरी आम्हाला नळांना पाणी नाहीये. तुम्ही बघू शकता, आमच्या टाक्या त्या सगळ्या खाली आहेत. आम्हाला कामं सोडून विहिरीवरून पाणी आणावं लागतं.
आम्हाला काय आता नियोजन, आम्ही आणतो विहिरीहून जाऊन, घरचं काम सोडून आणावं लागतं दिवसभर पाणी. पाणीसाठी काय, पाणीच असलं सगळं काम येतं. पाणी नाही असल्यावर काही काम होणार? पाणीच पाहिजे सगळ्या कामाला.
ताई, तुम्ही कसं नियोजन करता? तुमच्यासोबत लहान लेकरू सुद्धा आहे की पाण्याचं तुम्ही कसं नियोजन करता? काय परिस्थिती तुमच्या गावात पाण्याची?
आम्हाला लहान बाळ सांभाळून पाणी आणावं लागतं, नाहीतर मग घरच्यांना पाणी आणायला पाठवावं लागतं. आम्ही कसं करावं, लहान बाळाला सांभाळावं की पाणी आणावं?
आणि लहान बाळाला सांभाळून पाणी आणणं म्हटलं तर बाळ रडतं, आमच्याकडून शक्य होतच नाही.
मग आता पाणी गावात पाण्याचं टँकर सुरू नाही का? पाण्याच्या टँकरची मागणी केली नाही का तुम्ही?
नाही, टँकर वगैरे काहीच सुरू नाही. आणि स्वतःहून टँकर टँकर जर आणलं ना तर आम्हाला पैसे भरावून आणावं लागतं टँकर.
किती पैसे द्यावे लागते एका टँकरला? सरासरी किती पैसे द्यावे लागते?
सात आठशे रुपये जाते एका टाकीमागे ना, शंभर रुपये जाते. हा, छोटी भरली तर पन्नास, मोठी भरली तर शंभर रुपये.
चार किलोमीटर एवढं. आता आमच्या गावात आमच्या तोंडाचा घाट मुंबईला जाऊन निघतो ना, आम्हाला पियाला पाणी नाही. आणि सरकार म्हणतो बाथरूम बांधा, बाथरूम बांधा, स्वच्छता ठेवा. मग कसं स्वच्छता राहील? पाणी असेल तरीच होईल ना ते सर्व.
विषय म्हणजे त्याने तो स्वतः जो पाईपलाईन टाकले ते उत्कृष्ट खास काम केलेलं आहे. ते पण वारंवार पाईप तुटतात आणि ह्या गावात कधी दहा दिवसांनी पाणी येते, कधी पाच दिवसांनी पाणी येते.
चांगलं पाणी नाही ते आरोग्यासाठी, पूर्ण अंगाला खाजी येते त्या पाण्याने. त्या पाण्याने आजारी पडायला लागलो, पोट दुखायला लागलो. दुसरीकडे पिण्याच्या पाण्याची सोय नाही, कोणाच्याच बोरला पाणी नाही. पाणी आणायचं कुठून? हे नाही प्यायचं, जायचं कुठे?
पाण्याची सोय तर ते पाणी म्हणजे पाईपलाईन ते सगळं केलं, पण ती नादुरुस्त म्हणजे कोणती सोयीची योग्य नाही आहे जलजीवन मिशनची.
काय मागणी सध्या?
मग आम्हाला सध्या मुळा डॅमचंच पाणी आलेलं पाहिजे. दरच वर्षी आमची हेच सध्या येईना, दरच वर्षी टँकरला हेच म्हणजे दोन तीन महिने जवळजवळ त्याच्यातच हे होते.
म्हसवडला जी पाईपलाईन गेली ना, त्यातून जरा एअर वॉल काढलेला आहे. त्या एअर वॉल मधून माणसं पिण्यासाठी पाणी आणतात, खर्चासाठी पाणी आणतात. आणि जो टँकर जो दिलाय ना त्यातूनच चाललंय.
विकत
विकत आणि विकत कसे घेतात की दोनशे रुपयाचे दोनशे रुपयात पाचशे लिटर पाणी, मग असं हजार लिटर कोण हा दोन हजार लिटर घेते. मग असं दोन महिने विकत पण पाणी घ्यायचं चाललंय.
येतच नाही ती दुष्काळी भागात आहेत म्हणून पाहुणे रावळे बघायलाच येत नाही ती. आणि शेतीचं फक्त बाजरी, ज्वारी, मूग असंच पिकं घेतली जाते, भुसार धान्य. आणि मुलं मुलांना मुलीच देत नाहीत. सर्व्हिस नाही, शेती पाणी नाही, शेती बघून म्हणत ती नको. दुष्काळी भागात असली आमची मुलगी द्यायचीच नाही.
इथं ह्या डिसूळ दगडांपाशी पोर यांनी पाणी ओढणार किंवा बादलीनं बकेटनी, आणि चुकून जर इथं काही वेगळी घटना जर घडली तर गाववरती विहीर खाली कोणाला लवकर माहीत पडणार नाही. याच्यासाठी इथं सात ते दहा ह्या वेळामध्ये दिवस उगवल्याच्या नंतर ते दहा वाजेपर्यंत इथं यायचं. प्रत्येकाने आपापले दोन अंडे घ्यायचे आणि आपले व्यवस्थित आपल्या घरी निघून जायचं.
नाही पुरत नाही म्हणून तर आम्ही निर्णय घेतलेला ना, गावाने एक विचार घेतलेला आहे. आणि हा विचार आजूबाजूला जिथं कमतरता असेल, जिथं जिथं कमतरता असेल ज्या ज्या गावांना, त्यांनी आमच्यासारखा हा निर्णय घ्यायला पाहिजे. पण दंड कुणी करू नका. पाणी आहे, पाणी हे जीवन आहे.
नाही पाणी आम्हाला आणाय येत नाही, काय नाही पाणी. हा, आम्ही कुठे हिरीत मरायचं?
विहिरीला तर आहे का पाणी?
आणि नाही, पण तेवढंच वाकून आणाय येतंय का? आणायला येतच नाही.
आणि एकदा टँकर येतोय पाण्याचा.
किती दिवसात ना?
दहा दिवसात ना.
पुरतं का पाणी?
पाणी पुरत नाही, विहिरीला जात लेकरं घेऊन.
इथं आम्हाला कसली सोय नाही मिळत. विहिरीवर सगळं उन्हाळ्या येईपर्यंत पाणी नाही राहत. रात्रीचे दोन तीन वाजेपर्यंत आम्हाला भरायला लागते.
हे दीड किलोमीटर लागते. पाण्याची सोय काहीच नाही. अख्खा दिवस दोन वाजता रात्रीचे पाणी भरायला लागतं.